आज पंचायत समिती जिल्हा परिषद प्रचाराच्या नारळाच्या निमित्त आज श्रीनाथ काळभैरव यांना नारळ वाढवून आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आणि आपल्या माळशिरस तालुक्याचे धडाडीचे आणि आपल्या सगळ्यांच्या हृदयात असलेले रामभाऊ सातपुते, आता दुसऱ्या गावात काहीतरी मी सांगितलं असतं, पण तुम्ही सगळे आपले आहे. आता तुम्ही सगळ्यांनी पस्तीस वर्ष राजकारणात आमच्यासारख्या माणसाला वाव दिला आणि आमचं ऐकलं, परंतु ह्या वेळेस सुद्धा आम्हा सगळ्याला फसवा फसवी चालू केली. मग तेलंगे पाटील असतील, मी असल, सगळ्याला फसवा फसवी चालवणी केली. एक दिवशी आमचा पोरगा बाबा माझ्याकडे आला, भाऊ म्हणला तुम्ही चाळीस वर्ष राजकारण केलं, तुम्ही आपलं गाव मोहर न्यायच्या ऐवजी आपलं गाव, आपली माणसं, आपली गोरगरीब ती सगळी खड्ड्यात घालायसाठी पळताय का? मी म्हणलं काय झालं, तुम्हाला कळतं का? म्हणले आपल्या गावात विकास कोण करणार आहे कोण नाही, तुम्ही कशासाठी तिकडे पळताय? मग मी म्हणलं काय करायला लागल? मग नाथाबा मला म्हणला तुम्ही थांबा, माझ्या मागे या, शंभर टक्के मी उभा राहतो. मग मी म्हणलं तुझी तब्येत कशी आहे? तर ते म्हणलं काय काळजी करू नका, आता व्यवस्थित आहे. भाऊंना मी सांगितलंय, म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज येऊन किती दिवस झालं, तेरा चौदा दिवस झालं त्या पार्टीत. आता तिचं सगळं सांगायचं म्हणलं तर तुम्ही सगळे हसू हसून मरता. ही आंधळे पांगळ्याचा खेळ तिथं आमचा. मग काका होतो, मी होतो, पहिलं पस्तीस वर्षात काय एक घडामोड झाली का?
तर तुम्हाला खरंच ह्या आपल्या देवाच्या साक्षीनं सांगतो, आपल्याला जर विकास करायचा असला तर मला तर सगळ्या आमच्या पोराने सांगितलं, आपल्याला रामभाऊ शिवाय पर्याय नाही. आपल्या गावातल्या सगळ्या गोरगरिबाला जर आपल्याला व्यवस्थित आज चांगल्या मार्गाला लावायचं असेल तर तुम्ही हे सगळं सोडून द्या. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्याच्या आणि ह्यांच्या सगळ्याच्या नेटानं मी सगळं सोडून दिलं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज विकासाच्या नदीकडे आपण चाललोय. आज इथं सगळी शेतकरी आहेत. बघा, आमच्या बगलेला जर तुम्ही सांगितलं तर आम्ही दोन नंबरचं पुढारी. आम्ही तुम्हाला त्यांची भेट घ्यायची म्हणलं तर भेट सुद्धा आठ आठ दिवस घेऊन देत नाही. हे आम्हाला काम लावलेलं त्यांनी, आम्हाला काय विकासाचं काम लावलं नाही. ही परिस्थिती आमची. म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगतो, मग आमच्याच या पोराने मला सांगितलं, अहो तिथं येड्या बागड्याचा फोन केला तर भाव काम करते आणि तुम्ही माणसं अडवताय काम. म्हणलं आम्हाला कामच ते लावले. ही परिस्थिती आमची भाऊ. म्हणून तुम्हा सगळ्याला हात जोडून एक विनंती करायची आहे, मतदान कसं आहे काय आहे ही भाऊसने अजून समजा माहित नसलं तरी ही जी जोडून असणारी गाव आहे ती कचरेवाडी घ्या, तिरवंडी घ्या, मेडत घ्या, ह्यांना भाव गुदगुल्या करून मारल्याशिवाय ही माणसं राहणार नाही. कारण ह्या माणसांना सगळ्यांना त्यांनी गुदगुल्या केले ते. आणि आमच्यासारखा परमानिक एखादा कार्यकर्ता जर असला तर आम्ही सुद्धा पहिल्यांदा ह्यांच्या भोलथापेला बळी पडून वाटोळं झालं आमचं. सतरा वर्षात एक सोसायटीचं कर्ज सुद्धा माझ्यासारख्याला मिळत नाही. कारखाना आपला करायचा म्हणून आमचं रान ही सगळं सगळं अजून कारखान्यालाच देऊन टाकलेलं. आज जवळजवळ बारा तेरा कोटी आमच्यासारख्या कर्ज आहे. तरी पण तुमचा विकास बघून आम्ही तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या पक्षात आज भाऊचं मार्गदर्शनाखाली आपल्या सगळ्याला चालायचं म्हणून आलोय. नसल सगळी मला म्हणली त्या टायमाला एवढं तुझं देऊन बी आमचं भागत नाही. शंभर लोकांचं शेअर्स भरलं, एक शेअर्स तिथं ठेवला नाही. मला म्हणली पन्नास पोरं कामाला घेऊ, त्यांचं पैसे घ्या. शेरड मेंढर विकून सगळ्या माणसांनी पैसे भरलं. या पोर कामाला घेतलं नाही, सगळं म्हातारं झालं. आणि काका तिथं आमचं डायरेक्टर केलं. मग ही परिस्थिती आमची.
मग तेवढ्यात नाही आम्हाला वाटलं हाय कसं का असं ना आपलाय करायचं आमदार म्हणून झटलो, आमदार केलं. आमदार केल्यावर सुद्धा हे का आजची परिस्थिती आम्हाला काम खायला हवं, ती सातपुते गेले पाहिजे आपल्या तालुक्यात आलं, आपल्या बापाच तालुका आहे का म्हणलं, आपलं सगळंच गेलं, आपलं सगळंच गेलं, आपलं काय राहिलं म्हणलं. तुम्ही कारखाना जरी ऐकला तरी आज आमच्यावर कर्ज दिलं नाही, की एका पोराचे पैसे माघारी दिले नाहीत. ती रोज म्हणलं आमच्या दाराला येते ते. ही भाऊ आमची सत्य परिस्थिती आहे, देवाची शपथ घेऊन सांग सत्य म्हणजे काय, ह्याच्यात राजकीय गोष्ट म्हणून नाही.
पाय लागल, पाय लागल.
एवढं आम्ही हाल काढलं आणि ह्याने काय केलं, राजकारण आता आमदार झाल्या बी सुरू केलं. मग त्याच्या खिशातला चांडा कोण लय पळतोया, आतनं लय कोण कोणाला कर, ती कामासाठी म्हणून नाही, आडवायसाठी म्हणून ते उभा केलेली माणसं आहेत. तुम्हाला माहिती आहे का नाही त्यांचं गुण सगळ्याला? आम्हीच सांगावं म्हणून काय नाही माहिती. आता ओळखते तर या दोन तीन गटात पाहुणा कोणचा एक देशील का दोन देशील, मी म्हणलं सगळी त्यांना द्या पर नीट वागाय सांगा. ही परिस्थिती आहे आता. म्हणून तुम्हा सगळ्यांना एक विनंती करतो, कुणी सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथं विचार न करता आपल्या सगळ्याला भारतीय जनता पार्टीचं एकदम करेक्ट का काम करून आपल्याला त्यांना निवडून द्यायचंय, तर आपल्याला विकासाची गंगा आपल्या गावाला आणायची आहे. म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टी निवडायची. आणि कोण बघा तुम्हाला मागल त्याला सोलर किती मोफत आहे मला सांगा. लाडक्या बहिणींना पैसे आमच्याकडं कवा काय आहे का? आम्हाला सदर मोहर घालून उभा केलं, ह्यांनाच उलट सांगा. मग त्या जे खाते ते त्या बिचाऱ्यांना सुद्धा आम्ही वाईट सांगतोय.
मला ती एक लाख रुपये दुष्काळ निधी मला काय मिळाला मिळाला.
मग आज आपल्या सगळ्यांना आणि आम्ही तिकडं, आम्ही त्या बगलेला आम्ही वाजवतोय, वाजत येतोय आणि भावनिकामध्ये दिलेल्याचं उद्घाटन करतोय आम्ही. बघा ही रस्ता दिला आम्हीच उद्घाटन. भावनी दोन वळकुंदे वस्तीला एक दहा लाखाचं तुम्हाला सांगतो सभा मंडप दिलं, आम्हीच उद्घाटन. आमच्या वस्तीवर दिलं, आम्हीच उद्घाटन. काय ह्यांच्याकडून काय नाही बरं आम्हीच दाखवायचो भाऊ. हे आमची परिस्थिती. एवढी मोठी कामं भावनी दिली त्यांनी, एक दिवशी तर एका कामाचं उद्घाटन केलं का?
एक दाम सुद्धा कधी त्यांनी दिला का? मग ह्या सगळ्यांनी आज ती सोनटक्के वस्ती सगळे अंधारात होती, भाऊनी त्यांना सिंगल फ्यूजचा डीपी दिला. अजून तुम्हाला सांगतो, बावनचा एवढा मोठा रस्ता आपल्या यात्रे टायमालाच गेले तिथं होतं, त्या टायमाला भाऊने आम्हाला बोल, मला म्हणले काय काम करायचं, मी म्हणलं ती बडीखानात उमऱ्याला जाणार रस्ता मोठा करा. अरे लोकल देऊ देते ते म्हणलं, भाऊने ते करून दिलं. आज बघा ते केवढा रस्ता आहे, प्लास्टरचा रस्ता केला. म्हणून तुम्हाला सांगतो ह्या साईडला काय नाही, हे आडवा आडवी जिरवा जिरवीसाठी ही चार आहे ती. तुम्ही ह्या गरीब होऊ नका आणि ह्या मत वाया घालवू नका. सगळे मत या रामभाऊसाठी, आपल्याला जे उमेदवार कोण दिलाय त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून घालू पाच तारखेला. आणि तुम्हा सगळ्याला एक विनंती करतो, सात तारखेला वाढवलं वाढीव आपल्या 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 ह्याच्यात पाच ला होती, तिकडं सात ला होती. हा सात सात मग म्हणून तुम्हा सगळ्याला एक विनंती करून सांगतो की कुणी काय सांगल, मेरदात असाय तिरवंडीत असाय, कुणा विश्वास ठेवू नका, अजिबात विश्वास ठेवू नका.
मतदाना दिवशी म्हणा चला. हा.
तुम्ही कंटिन्यूट काम करा, आपल्या नेत्याला आपण सगळेजण मिळून बळ देऊ. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा जीव आहे तोपर्यंत तुमची सेवा करणार नाथाबालाच तुम्ही मतदान करचाल ही मला खात्री आहे. म्हणून सगळ्यांना सोडून मी आलोय आणि आज मी तुम्हाला हात जोडून एक विनंती करणार आहे, कुणाचं काय असेल पण शंभर टक्के आबाला सुद्धा मी ताकीद दिली. आबानं सांगितलं, भाऊ मी ह्याच्यातनं वाचलोय, मी जनतेची सेवा करायसाठीच भाऊपाशी गेलोय, मला काही नको, म्हणून मला शिव्या देऊन त्याने त्यांच्यापाशी आणलं. म्हणून तुम्हा सगळ्याला हात जोडून विनंती करतो की नाथाबाला आणि मेघाताईला शंभर टक्के तुम्ही मतदान करचाल, हीच तुमच्या सगळ्यांना माझे हात जोडून विनंती असेल. आणि भाऊंना सांगतो, भाऊ माझं एवढं बोलून भाषण संपवतो.